मित्रांनो, इतिहास कालापासून घोडा ही सवारी राहिलेली आहे आणि ती वेगवान सवारी राहिली आहे, पण त्याचा वेग किती असू शकतो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय हे ह्या काळ्या कलरच्या घोड्यावरती एक तरुण बसलेला आहे आणि तो त्या घोड्याला लगाम देतो आणि तो लगाम देताच आपण बघू शकताय त्या घोड्याने कशा प्रकारे स्पीड पकडलेली आहे आणि दुसरा बाईकवर बसलेला मुलगा त्या घोड्याचा पडतानाचा व्हिडिओ करत आहे. आपण बघू शकताय त्या घोड्याने जवळजवळ ताशी साठचा स्पीड पकडलेला आहे आणि तो घोडा वाऱ्याच्या वेगाने हायवे रोडवरती सुसाट पळत सुटलेला आहे. तो तरुण मुलगा त्या घोड्याची नाल ताणत आहे, तरीही तो घोडा काही त्याला मदत नाही आहे. मित्रांनो, आपण बघू शकता त्याने अखेर त्याचा पूर्ण जोर लावलेला आहे आणि तेव्हा त्या घोड्याची स्पीड कमी झालेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकता सुरुवातीपासून त्या घोड्याला त्याने आवाज देत असले कशा प्रकारे त्याने स्पीड पकडलेला आहे आणि तुफान वेगात तो घोडा पळत सुटतो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व युजरच्या पसंतीस पडत आहे आणि सर्वजण ह्या घोड्याची आणि त्यावर बसलेल्या मुलाची तारीफ करत आहेत, कौतुक करत आहेत. मित्रांनो, जवळजवळ ताशी साठच्या स्पीडने हा घोडा रोडवरती पळत आहे. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्सचा वर्षाव झालेला आहे. एका युजरनं म्हटलेलं आहे, घोड्याला एवढा जोरात पडताना पहिल्यांदा बघितलं आणि तेही रोडवरती. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, मित्रा एवढा जोरात हायवेवरती पळू नको, त्याचा जर पाय सटकला तर भलताच ॲक्सिडेंट होईल. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, घोड्यावरतीच प्रवास करायला हवा, कारण आपल्याला पेट्रोलसुद्धा लागत नाही आहे आणि कोणताही खर्च न लागता आपण प्रवास करतोय. मित्रांनो, अशा कमेंट्स या व्हिडिओवरती आल्या आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.